जिल्हा झटपट. जालन्यात तीन लाख ब्याऐंशी हजारांची रोकड जप्त करण्यात आली असून जालना तालुक्यातील वाघरूळ जहागीर इथं एस एस टी पथकानं केली कारवाई. अकलूज नगर परिषद आणि जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातर्फे भारताच्या नकाशाची मानवी साखळी तयार करून विद्यार्थ्यांनी केली मतदान जनजागृती. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी यवतमाळ इथल्या डॉक्टरांनी पुढाकार घेतला असून औषधांच्या चिठ्ठीवर देत आहेत मतदान करण्याचा संदेश. रायगड जिल्ह्यात अलिबाग विधानसभा मतदारसंघात मतदान केंद्राची निवडणूक निरीक्षकांकडून पाहणी. जालना जिल्ह्यात टपाली मतदानाला सुरुवात. पोलीस प्रशिक्षणार्थी आणि अधिकारी बजावत आहेत मतदानाचा हक्क. वाशिममधल्या प्राचीन पद्मेश्वर मंदिरात कार्तिकी एकादशीनिमित्त दीपोत्सवाचं आयोजन. अमरावतीत समाज प्रबोधनकार इंजिनियर पवन दवंडे यांचं कीर्तनाच्या माध्यमातून नागरिकांना मतदानाचं आवाहन. आणि जालन्यात प्राचीन वाद्य हलगी वाजवून धरमराज होलियो यांचं नागरिकांना मतदानविषयक मार्गदर्शन.